नमस्कार, VS हवामान अंदाज या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. पावसासंदर्भात आजची मोठी अपडेट. पंजाबरावांचा नवीन हवामान अंदाज आला. महाराष्ट्रात आणखी 5 दिवस पावसाचे, या भागात बरसणार मुसळधार पाऊस. भारतीय हवामान विभागाने काल अर्थातच 15 एप्रिलला 2024च्या मान्सूनचा आपला पहिला अंदाज जारी केला आहे. यात यंदा मान्सून काळात अर्थात जून ते सप्टेंबर या कालावधीत सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यंदा मान्सूनचे महाराष्ट्रात वेळेवर आगमन होणार आहे. ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबरावांनी एक नवीन हवामान अंदाज जारी केला आहे. या हवामान अंदाजात पंजाबरावांनी महाराष्ट्रात आणखी 5 दिवस पावसाची शक्यता असल्याचे म्हटले आहे. डक यांनी सांगितल्याप्रमाणे राज्यात 21 एप्रिल 2024पर्यंत अवकाळी पाऊस सुरू राहणार आहे. या कालावधीत राज्यातील दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणात पावसाची शक्यता असल्याचे पंजाबरावांनी म्हटले आहे. एवढेच नाही तर या भागात पाऊस बरसणार असल्याने यांचा परिणाम मराठवाड्यावर देखील पाहायला मिळणार आहे. यामुळे या काळात मराठवाड्यात देखील तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो असा अंदाज त्यांनी दिला आहे. खरे तर महाराष्ट्रात जवळपास 6 ते 7 दिवसापासून अवकाळी पाऊस सुरू आहे. मराठवाडा आणि विदर्भात गेल्या 7 दिवसापासून पावसाने चांगलाच ताहीमाम माजवला आहे. आता विदर्भातील वादळी पावसाचे सत्र थांबले आहे. मात्र मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात आगामी आणि काही दिवस अवकाळी पावसाचे सत्र असे सुरू राहणार असे पंजाबरावांच्या हवामान अंदाजावरून स्पष्ट होत आहे. परिणामी येथील शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे.